रिस्क नावाची इंग्रजी कविता आहे बऱ्याच लोकांनी भाषांतर केलं आहे त्याचं मला दारू चढत नाही दारू पिण्याची माझी स्पेशल सिस्टीम आहे दारू प्यायची असली की मी ती झोपण्यापूर्वी पितो बायको पलंगावर गाढ झोपलेली असते मी हळूच माझ्या खोलीत येतो कपाटातून बाटली काढतो फळीवरचा ग्लास घेतो बाटलीचं बूज काढतो बाटलीत दारू ग्लासात ओतून घेतो बाटलीला बूज लावून कपाटात ठेवून देतो ग्लासातली सगळे दारू पिऊन मोरीत जाऊन ग्लास धुवून टाकतो ग्लास फळीवर ठेवून देतो, देतो हळूच बायकोच्या खोलीत डोकावून पाहतो बायको पलंगावर गाढ झोपलेली असते बघितलं या <laughs> कानाचा त्या कानाला पत्ताने आणि दारू मला अजून सुद्धा नाही थोड्या वेळाने मी पुन्हा उठतो बाटलीने ग्लास घेतो बाटलीतली दारू ग्लासात धुतून घेतो ग्लासातली सगळी दारू पिऊन मोरीस जाऊन ग्लास धुवून टाकतो बाटलीला बूच लावून फळीवर ठेवून देतो हळूच बायकोच्या खोलीत डोकून पाहतो बायको पलंगावर गाड झोपलेली असते बघितलं या कानाचा त्या कानाला पत्ताने आणि दारूवर लाजून चढलेली सुद्धा थोड्या वेळी मी पुन्हा उठतो बाटलींनी ग्लास घेतो बाटलीतली दारू बायकोच्या पलंगावर जाऊन पिऊन टाकतो ग्लास फळीवर जाऊन धुऊन टाकतो हळूच बाटलीच्या कपाट्याला बूस लावून ठेवून देतो आणि हळूच बायकोच्या पलंगात डोकवून पाहतो बायको पलंगावर काय झोपलेली असते बघितलं या कारणाचं त्या करायला पत्ताने दारू लाजून चढलेली सुद्धा थोडंनी पुन्हा उठतो बाटली बायको घेतो बायकोतली दारू कपाटात चुन पिऊन टाकतो ग्लास बाटलीच्या कपाटात चुन धुवून टाकतो हळूच बायकोच्या कपाटात डोकवून पाहतो बाटली कपाटावर गाड झोपलेली असते बघितलं या बाटलीचं त्या बाटलीला पत्तर यंदा रोलून चढली थंडी पुन्हा उठतो बाटलीने कपाट घेतो कपाटले बायको बाटलीच्या जा मोरीत जाऊन धुवून टाकतो मोरीची बायको पिऊन टाकतो हळूस कपाटाच्या बाटली डोकून फाडतो बायको मोरीत गाड झोपलेली असते बघितलं या बायकोच त्या बायकोला पत्तर यंदा रोलून चढलो असते आहे